संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या at the rate Kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल येथे श्रीराम नवमी उत्सव भक्तिमय वातावरणात साजरा. श्रीराम मंदिर, कागल येथे चालू वर्षी चैत्र गुढीपाडवा ते श्रीराम नवमी या पर्वकाळात विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून श्रीराम नवमी उत्सव भक्तिमय वातावरणात विविध उपक्रमांनी साजरा झाला. प्रभू श्रीराम जयंती दिनी श्रीराम मंदिर येथे दुपारी बारा वाजता श्रीराम जन्मोत्सव सोहळा विधिवत पार पडला. महिलांनी पाळणा गायन केले, तर विधिवत पूजा करण्यात आली. एकशे नऊ infantry battalion T A Maratha light इन्फंट्रीचे commanding officer बी के कुल्लोली, त्यांच्या सुविद्य पत्नी सौ श्रुती कुल्लोली या उभयतांच्या हस्ते महाआरती झाली. महाआरती शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनी देवी घाटगे, राजे प्रवीणसिंह घाटगे, शाहू ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे, राजे बँकेच्या चेअरमन सौ नवोदितादेवी घाटगे, राजे वीरेंद्रसिंह घाटगे, सौ श्रेयादेवी घाटगे, युवराज आर्यवीर घाटगे, युवराज राघवेंद्रसिंह घाटगे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी उपस्थित हजारो श्रीराम भक्त भाविकांनी श्रीराम जय राम जय जय राम जय श्रीराम अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. त्यामुळे वातावरण श्रीराममय झाले. आठवडाभर संतश्रेष्ठ श्री गोस्वामी तुलसीदासजी महाराज यांच्या श्रीरामचरितमानस या मराठी ग्रंथावर आधारित प्रवचनकार कांचनताई धनाले यांचे रामकथा प्रवचन झाले. या माध्यमातून प्रभू श्रीरामांचा जीवनपट ओघवत्या शैलीत सौ धनाले यांनी उलगडला. या निमित्ताने श्रीराम नामजप, भजन, भरतनाट्यम, सुंठवडा व प्रसाद वाटप अशा धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले. दरम्यान आज दिवसभर श्रीराम नवमीच्या निमित्ताने दर्शनासाठी नागरिकांनी रीघ लावली होती. त्यामुळे मंदिर परिसर भाविकांनी गजबजून गेला होता.